नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. तुम्ही पाहत आहात Astro Tara हे चॅनल. मित्रांनो, <clears throat> 29 जुलै 2025 रोजी नागपंचमी आहे. या दिवशी मुख्य म्हणजे हा सण जो आहे तो नागपंचमी हा सण नागदेवतेच्या पूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो. त्या दिवशी त्यांची पूजा अर्चना केली जाते आणि त्यांची मनोभावे सेवा करून आपल्या कुंडलीतील, आपल्या प्रारब्धातील, आपल्या नशिबातील, आपल्या आयुष्याचा जो मार्गक्रमण करतोय त्यामध्ये जे काही अडथळे येतात ना, त्यामध्ये त्यांचं सहाय्य घेतलं जातं नागदेवतेचं. ज्योतिषशास्त्राच्या नुसार या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने राहू केतू या छायाग्रहाशी संबंधित दोष कमी होतात असे मानले जाते. राहू आणि केतू हे ग्रह कुंडलीतील विशिष्ट स्थितीत विशिष्ट स्थानी असता कालसर्प दोष निर्माण करतात आणि त्यामुळे जीवनात अनेक अडचणी येऊ शकतात. अडचणी म्हणजे जशा वैवाहिक, कौटुंबिक, सांसारिक किंवा व्यावहारिक जीवन, व्यावसायिक जीवन, नोकरी, धंदा, कामधंदा या ठिकाणी. राहू केतू आणि कालसर्पदोष हे का महत्वाचे आहेत हे आपण पाहूयात. राहू हा भौतिक इच्छा, भ्रम आणि अचानक घडणाऱ्या घटनांशी संबंधित आहे, तर केतू हा मुख्यत्वे करून अध्यात्म, वैराग्य आणि मोक्षाशी संबंधित ग्रह आहे. हे दोन्ही ग्रह एकमेकांपासून 180 अंशामध्ये एकमेकांच्या विरुद्ध दिशेने भ्रमण करत असतात आणि जेव्हा या दोन ग्रहांच्या मध्ये कुंडलीतील बाकीचे सारे ग्रह येतात किंवा काही ग्रह येतात तेव्हा आंशिक किंवा पूर्ण असं कालसर्प दोष निर्माण झालाय कुंडलीत असं गणलं जातं, म्हणलं जातं. आणि त्याच आधारावरती सर्व राशीच्या लोकांसाठी काही प्रकारे काही प्रकारचा छोटा मोठ्या स्वरूपाचा कालसर्प दोष निर्माण होतो आणि त्याचे परिणाम आणि त्याचे फळ मिळायला सुरुवात होते किंवा मिळतात. विशेष करून राहू आणि केतू जेव्हा दुसऱ्या कुंडलीतील दुसऱ्या, पाचव्या, आठव्या आणि 12व्या भावात स्थानात असलेल्या लोकांसाठी तर हे कालसर्प दोष किंवा पितृदोष हे फार तीव्र स्वरूपाचे किंवा जाणवण्या इतपत अडथळे, त्रास निर्माण करतात. आता या स्थिती ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू केतू दुसऱ्या, पाचव्या, आठव्या, 12व्या भावात आहेत, स्थानात आहेत, अशा लोकांसाठी तर खास करून सगळ्याच राशींकरता आहे, परंतु या लोकांसाठी खास करून जी 29 जुलै 2025 ची नागपंचमी आहे त्या दिवशी कोणते उपाय करावेत, कोणती साधना करावीत, कोणते मंत्रोपचार करावेत, जे उपयुक्त ठरतील, उपयोगी ठरतील. आपण आता ह्या व्हिडिओमध्ये राशीप्रमाणे एक थोडक्यात त्याचा अवलोकन करूयात, माहिती घेऊयात, आढावा घेऊयात. Nag Panchami 2025 राशीनुसार राहू आणि केतू शमन उपाय कसे करायचे, विशेष करून ज्यांच्या कुंडलीमध्ये 2, 5, 8, 12 या भावात आहे, कालसर्प योग आहे किंवा वारंवार संकट, भ्रम, मानसिक चिंता, अचानक नुकसान होते, त्यांनी हा उपाय अवश्य करावे. चला तर पाहूयात. पहिली राशी मेष राशी. मेष राशीच्या सर्व जातकांनी आणि खास करून राहू केतू जर तुमच्या जन्मकुंडलीमध्ये <clears throat> 2, 5, 8 या 12 भावामध्ये असतील तर एक मंत्रोपचार करायचा आहे. ओम नमः शिवाय आणि ओम नागेश्वराय नमः हा मंत्र जप करायचा आहे. आणि नागदेवतेला आणि शंकराच्या महादेवाच्या पिंडीवरती पंचामृताचा अभिषेक करायचा आहे आणि नागदेवतेला खास करून दूध, कुशा आणि दुर्वा अर्पण करायच्या आहे. दान करताना तुम्ही लाल वस्त्र किंवा मसूर डाळ ही गरजूंना अर्पण करा किंवा देवळामध्ये अर्पण करा. योग करताना तुम्ही ध्यानधारणा करा, मूलाधार चक्र जागृत करण्याचा प्रयत्न करा. दुसरी राशी वृषभ राशी. वृषभ राशी आणि त्यातूनही पुन्हा जर का 2, 5, 8, 12 या स्थानात राहू केतू असतील तर त्या केसमध्ये त्यांच्याकरता हा तीव्र स्वरूपाचा असा आपण म्हणू शकतो कालसर्पदोष निर्माण होत आहे. त्यामध्ये त्यांनी उपाय करताना मुख्यत्वे करून शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या पिंडीजवळ बसूनच 108 मण्यांची माळ जप करून ओम केम केतवेन महा आणि ओम नमः शिवाय या मंत्रांचा जप करावा. शिवलिंगावरती त्यांनी काळे तीळ आणि दही अर्पण करावे. दान करताना पांढरे वस्त्र आणि चांदीचं एखादं नाणं ऐपतीनुसार दान करावं किंवा पांढरं कुठलीही वस्तू असेल, मग पांढरं मिठाई आहे, पांढरं फळ आहे, पांढरं कापड आहे किंवा अगदी सफेद चंदन जरी दान केलं तरी ते चांगल्यासारखं आहे. आणि विशेष करून राहू संबंधित काही त्रास तुम्हाला जाणवत असतील तर संकल्प करून दत्तस्तोत्राचं पठण 21 वेळा करावे. पुढची राशी मिथुन राशी. मिथुन राशी आणि 2, 5, 8, 12 या स्थानांमध्ये जर का राहू केतू असतील तर मनामध्ये भ्रम निर्माण होणं, संभ्रम निर्माण होणं, वाणी विकार दिलेले असतात. त्यामुळे यांनी बोलताना जपून बोलावं एक. दुसरी गोष्ट मध्ये मनामध्ये कसली भ्रम बाळगू नयेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं मन जेवढं तुम्ही पॉझिटिव्हिटीने भरून ठेवाल तेवढं हे तुमच्याकरता चांगलं राहतं. या काळामध्ये नागपंचमीच्या दिवशी ओम राम राहवेन महा आणि ओम नमः शिवाय हा जप तुम्ही करायचा आहे. आणि आपण काय म्हणतो ना त्याला, एक प्रकारचा विशिष्ट धागा येतो, तो तुम्हाला आपले जे पूजा अर्चेचं सामान आहे तिथे मिळेल, <coughs> तो शिवपिंडावरती अर्पण करावा. आणि दान करताना जे विद्यार्थी मुलं आहेत त्यांना शालेय साहित्य दान करा, लेखन सामग्री दान करा, पुस्तक वह्या वगैरे दान करा. आणि ध्यान करताना अनुलोम विलोम करून ध्यानास सुरुवात करावी. चौथी राशी कर्क राशी. कर्क राशीच्या 2, 5, 8, 12 भावात जर राहू केतू असतील आणि कर्क राशी आहे किंवा तशीही कर्क राशी परंतु या भावात नाही आहेत तरी सुद्धा या, कारण चंद्राची रास आहे, चंद्राच्या राशीला आणि सूर्याच्या राशीलाच हे राहू आणि केतू हे खूप त्रास देतात किंवा खूप अडथळे निर्माण करतात. तर ह्या लोकांनी विशेष करून कर्क राशी आणि सिंह राशीच्या लोकांनी मानसिक बेचैनी, घरामध्ये नेहमी तणाव जाणवत असेल किंवा एक प्रकारचे अडथळे येत असतील किंवा प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळेला, जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती, मग ती विद्यार्थी दशा असो, नोकरी असो, गृहस्थ जीवन असो, संसारिक जीवन असो, प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला काही ना काहीतरी अडथळे येतात. कुणीतरी जाणून बुजून तुम्हाला फसवण्याचा, अडकवण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करतंय. मग ते भले उघड शत्रुत्व असेल किंवा गुप्त शत्रुत्व असेल. त्यामुळे एक प्रकारची मानसिक बेचैनी राहते, घरात नेहमी तणाव असेल तुमच्या, शांती जवळपास नाहीच असं जर का तुम्हाला वाटत असेल, फक्त घरच नाही कामाच्या ठिकाणी सुद्धा, शाळेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा, तर त्यांनी एकच मंत्र आहे त्यांच्याकरता, ओम नमो भगवते वासुकेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शिवलिंगावरती <clears throat> शंख, मोती, सागरफेणी, नागफणी यापैकी काहीही अर्पण करावं. दान करताना दूध, भात आणि रुईचं जे फूल येतं त्याचं दान करावं. आणि विशेष ध्यान म्हणजे तुमच्याकरता जो वरती मंत्र सांगितलाय ओम नमो भगवते वासुकेश्वराय नमः तो, आणि चंद्राचा जो बीज मंत्र आहे त्याचं पठण करा. पुढची राशी पाचवी राशी सिंह राशी. मी आधी कर्क राशीमध्ये सांगितलं तसंच सिंह राशी करता देखील सांगतो की कर्केला आणि सिंहेला जेवढा त्रास या राहू केतूंमुळे होतो किंवा त्यांना जेवढ्या अडथळे येतात, कामामध्ये विलंब होतो, त्यामध्ये सिंह राशी ही पण आहे. त्यामुळं मुख्यत्वे परिणाम काय होतो यांचा, तर राहू केतू यांच्या बाबतीत आर्थिक उलथापालथी घडवतात, अचानक आर्थिक संकट निर्माण करणं किंवा तुमचं जे आर्थिक नियोजन असतं त्याचा बोजवारा उडवणं, कर्जाची स्थिती निर्माण करणं किंवा कर्ज न मिळणं किंवा घेतलेलं कर्ज न फिटणं आणि नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांबरोबर सहकार्यांबरोबर मतभेद देतो, संवाद व्यवस्थित होऊ देत नाही आणि काही भ्रम देतो. मग तुमच्याविषयी भ्रम असतील किंवा तुमच्यामुळे भ्रम असतील, परंतु हे निर्माण करतो. तर सिंह राशीच्या जातकांनी या 29 जुलै 2025च्या दिवशी एक मंत्राचा जप करायचा, ओम नागराजाय नमः.
आणि काळ्या कपडामध्ये 9 निळ्या रंगाची फुलं गुंडाळायची आणि ती शिवपिंडापाशी ठेवून यायची आहे. दान करताना सूर्यफूल, गूळ किंवा सोनपापडी जे मंदिरात पुजारी आहेत त्यांना दान करू शकता. आणि मुख्यत्वे करून तुम्ही ध्यानाला प्रारंभ करायला सुरुवात करायची. ध्यान धारणा करून मन एकाग्र करायचा प्रयत्न करायचा. तुमच्याविषयी जे काही कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या आसपास जे तुमच्याविषयी भ्रम निर्माण केले जात आहेत त्याचं कुठेही एक्सप्लेनेशन देत बसू नका. कारण जेवढं तुम्ही एक्सप्लेनेशन देत बसाल, जेवढं तुम्ही भ्रम दूर करायचा प्रयत्न कराल, तेवढ्या आणखीन भ्रमाच्या जाळ्यात तुम्ही स्वतः अडकणार आहात. त्यामुळं त्यांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही तुमचं प्रामाणिक राहा, कुणाविषयी वाईट बोलू नका. तुमचं मन जितकं होता होईल तितकं एकाग्र करा. विद्यार्थी दशेतले असाल तर अभ्यासावरती, काम करत असाल तर तुम्ही तुमचं काम, कामाशी काम ठेवा. मुळात तुम्ही सिंह राशीचे आहात. उगाचच बॉसिंग करणं किंवा स्वतःविषयी मनात आढी निर्माण करून ठेवणं किंवा निर्माण होईल अशा प्रकारचं वर्तणूक करणं हे तुम्ही टाळणं हे तुमच्याकरता उपकारक राहील. पुढची राशी कन्या राशी. कन्या राशी आणि जर त्यांच्या कुंडलीमध्ये 2, 5, 8, 12 भावांमध्ये राहू आणि केतू असतील तर <clears throat> मुळातच राहू कन्या राशीच्या जातकांकरता सगळ्यात जास्त काय करतो तर तो बुद्धी भेद करतो. आपण काय म्हणतो त्यांना, बुद्धीचा पुरेपूर वापर करू देत नाही किंवा एक प्रकारची कन्फ्युजिंगची स्थिती निर्माण करतो. म्हणजे ते काय, मुळातच ही कन्या राशी आहे, ती ऑलवेज कन्फ्युजन स्टेट माइंडमध्ये असते. त्यात राहूमुळे आणखीनच त्यांना त्रास होतो आणि बोलण्यामध्ये नियंत्रण राहत नाही किंवा बोलण्यामध्ये भ्रम निर्माण करतो किंवा बोलताना खास करून त्यांच्या एक प्रकारचे अपशब्द किंवा चुकीचे शब्द ऑटोमॅटिकली त्यांच्या नकळत तोंडातनं बाहेर पडतात. तर या राशीच्या जातकांनी, लोकांनी आपली बुद्धी जितकी होता होईल, आपले विचार जितके होता होईल तेवढे स्थिर ठेवायचे. एक बुद्धिभेद, बुद्धिभ्रम होऊ द्यायचा नाही. आपल्या बुद्धीचा यथायोग्य वापर करायचा आहे आणि बोलताना तारतम्य बाळगून बोलायचं आहे. ओके. यांनी एक मंत्र आहे त्यांच्याकरता, ओम केतवे पिंगलाय नमः या मंत्राचा जप करा. घराच्या पूर्व दिशेस नागदेवतेच्या चित्र किंवा जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवून प्रार्थना करा. दान करताना तुम्ही हिरवी मूग डाळ दान करा, पालक दान करा आणि दुर्वा अर्पण करा गणपतीला. आणि जर का तुमच्याकरता आणखीन योग जर का करायचा असेल तर पहाटे पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावरती ध्यान धारणा करायचा प्रयत्न करा. पुढची राशी आहे तुळा. तुला राशी करता आणि जर तुमच्या कुंडली 2, 5, 8, 12 या स्थानांमध्ये राहू केतू असतील तर तुमच्याकरता देखील कालसर्प दोषाची निर्मिती होते कुंडलीमध्ये. इथे मुख्यत्वे करून राहू आणि केतू तुम्हाला भावनात्मक संघर्ष देतात. स्वतःच्याच विचारांमध्ये घडून राहिलेले, गर्दीमध्ये असून सुद्धा एकटे एकटे वाटणारे किंवा गर्दीपासून स्वतःला दूर ठेवणारे किंवा एकलकोंडेपणा देतात. वैवाहिक जीवनामध्ये संघर्ष निर्माण करतात.
आणि कुठंतरी पार्टनर बरोबर मतभेद, मनभेद हे निर्माण करतात. याकरता तुम्ही तुला राशीच्या जातकांनी दोन मंत्र आहेत त्यांच्याकरता अतिशय उत्कृष्ट, जे कायम त्यांना उपकारक ठरतील. एक आहे ओम नमः शिवाय आणि दुसरा आहे ओम नागनाथाय नमः. याचा जप करावा. नागपंचमीच्या दिवशी एक काळा धागा उजव्या हातात बांधावा. दान करताना सुगंधित धूप, अत्तर, सेंट नाही बरं का, अत्तर आणि सुगंधित उटणे हे तुम्ही एखाद्या गरीब सुवासिनी स्त्रीला दान करा. आणि जर का तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत असतील, अडचणी निर्माण झाल्या असतील तर रुद्राभिषेक करून वैवाहिक स्थैर्यासाठी प्रार्थना करा. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशी आणि वृश्चिक राशीच्या कुंडलीमध्ये, जन्मकुंडलीमध्ये जर 2, 5, 8, 12 या स्थानांमध्ये राहु केतू असतील तर तो कालसर्पाची निर्मिती करतो. या राहू केतूच्या स्थितीमुळे कुंडलीतील कालसर्प योग देत असल्यास तुम्ही काय करायचं तर ओम नमः कालसर्पाय नमः या मंत्राचा जप करा. नागदेवतेच्या प्रतिकृतीवरती किंवा प्रतिमेवरती किंवा चित्रावरती काळ्या तिळाचं तेल अर्पण करा. दान करताना काळ्या उडदाची डाळ अर्पण करा. लोखंडी वस्तू, छत्री यांचं दान करा. आणि तुम्ही योग्य व्यक्तीचा सल्ला घेऊन किंवा योग्य आणि अधिकारी पुरुषाचा सल्ला घेऊन पिंडदानासारखे उपाय देखील अवलंबू शकता. वृश्चिक राशीकरता मुख्यत्वे करून काय होतं ना की हे यांच्या बाबतीत सगळ्यात मोठा अडसर काय येतो कालसर्प दोषामध्ये, की यांचं जे काही जीवन आहे किंवा यांची जी काही परिस्थिती आहे ना त्यामध्ये हे थोडेसे, कारण हे मुळातच रहस्यमय व्यक्ती आहेत, त्यामुळे हे स्वतःचे प्रॉब्लेम्स किंवा आपण काय करतो ना, प्रॉब्लेममध्ये आलो किंवा अडचणीत आलो ना की सल्ला वगैरे घ्यायला जातो. हे एकतर सल्ला घ्यायला पण जात नाहीत किंवा घेतला ना तरी सगळ्या गोष्टी उलगडून सांगत नाहीत त्यांना की नक्की प्रॉब्लेम काय होतोय आणि प्रॉब्लेमचं रूट कॉज काय आहे हे सांगत नाही. तर वृश्चिक राशीच्या जातकांना माझं फक्त एकच विनंती सांगणं आहे ना की तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल, ज्यांच्याकडून तुम्ही सल्ला अपेक्षित करताय, ज्यांच्याकडून तुम्ही सल्ला घेण्याकरता जाताय ना, त्यांना तुमच्या जीवनातले खरेखुरे प्रॉब्लेम सांगा आणि प्रॉब्लेमची सुरुवात कशापासून झालेली हे देखील सांगायचा प्रयत्न करा. पुढची राशी धनु राशी. धनु राशीच्या जातकांकरता <clears throat> कालसर्प दोष आणि 2, 5, 8, 12 या स्थानांमध्ये जर का राहू केतू असतील जन्मकुंडलीमध्ये तर त्यांच्याकरता जे प्रॉब्लेम आहेत ना ते मुख्यत्वे करून त्यांचा मुळातच धनुराशी ही विविध ठिकाणच्या काय म्हणतो ना धर्मस्थळांना भेट देणारी किंवा एक प्रकारच्या आउटिंगची आवड असणारी अशी राशी आहे. त्यांना फिरायला पण खूप आवडतं. त्याचबरोबर आपण काय म्हणतो ना त्यांना की विविध प्रकारच्या धार्मिक स्थळांना भेट देणं किंवा तिथे रमणं ह्या गोष्टी त्यांना खूप आवडतात.
मुळातच धनुराशीच्या जातकांनी राहू केतूचा संपूर्णपणे आध्यात्मिक दृष्टीने लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. धनुराशी धार्मिक स्थळांना भेट देण्याची आवड, धार्मिक जे काही विधी चालतात किंवा धार्मिक जे कार्यक्रम चालतात त्यामध्ये यांचा सहभाग खूप सक्रिय असतो. तर त्याचा उपयोग करून जर का त्यांनी आध्यात्मिक दृष्टीने लाभ करून घेतला तर राहू केतूचा कालसर्प दोष आणि हे एकूणातच त्यांच्याकरता तसे थोडेसे निरस्त ठरतात. त्यांनी काय करावं उपाय म्हणून एकच मंत्र जो आहे ओम नागेंद्र हाराय त्रिलोचनाय या मंत्राचा जप करावा आणि उपाय म्हणून त्र्यंबकेश्वरातील नाग मंदिरात अभिषेक करावा. आता सगळ्यांनाच ते नागपंचमीच्या दिवशी त्र्यंबकेश्वराला जाणं शक्य होणार नाहीये, तर तुमच्या घरात जरी शिवपिंड असेल तर त्याच्यावरती अभिषेक करा. तुम्ही जिथे राहताय तिथे जवळपास जी नागपिंड असेल, नागासहित पिंड बरं का, म्हणजे पिंड असतील त्याच्यावरती नागाचा फणा ठेवलेला असतो, ते त्याच्यावरती अभिषेक करा. पिवळी फळं, केळं, सुपारी किंवा पिवळी वस्त्र यांचं दान करा. आणि एक काम करा, तुम्ही नागपंचमीच्या दिवसापासूनच ब्रह्ममुहूर्तावरती नियमितपणे ध्यानधारणा सुरुवात करा. पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशी एकूणातच आणि मकर राशीच्या 2, 5, 8, 12 या स्थानांमध्ये जर का राहू केतू असतील तर त्यांच्या मुख्यत्वे करून कालसर्पदोषामध्ये करिअरमध्ये अडथळे येतात, बोलण्यामध्ये एक प्रकारचा इगो राहतो किंवा संबंध त्यांचे तसे जरा कमीच असतात समाजाबरोबर, लोकांबरोबर, किंवा त्यांना एकट्या एकटं आयसोलेशनमध्ये राहायला आवडतं. <clears throat> मुख्यत्वे करून करिअरमध्ये अडथळा यांच्या फार येतात. तर त्या केसमध्ये त्यांनी काय करायचं आहे ना, नागपंचमीच्या दिवशी ओम नागेश्वराय नमः आणि ओम नमः शिवाय या दोन्ही मंत्राचा जप करायचा आहे. झाडाला, कुठलंही झाड असू द्या, त्यातल्या त्यात पिंपळाचं, वटवृक्ष असेल, उंबराचं असेल, त्याला त्यांनी दुर्वा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर दान करताना काळे वस्त्र, काळी चप्पल अथवा काळी टोपी म्हणूया आपण त्याला, ती गरजवंताला दान करा. आणि नागस्तोत्राचं पठण करा. गुगलवरती तुम्हाला ते सहज उपलब्ध होऊन जाईल. नागस्तोत्र येतं, त्याचं पठण करा. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या एकूणातच जातकांना आणि जर का तुमच्या कुंडलीमध्ये 2, 5, 8, 12 या स्थानांमध्ये राहू केतू असतील तर तुमचा सगळ्यात पहिले तर मानसिक गोंधळ उडतो, एकलकोंडेपणा देतो. मकर आणि कुंभ राशीला राहू केतू आणि कालसर्प दोष हा एकलकोंडेपणा, एक एकपणा देतो, एकांतवासाची आवड देतो. त्यांना पब्लिकमध्ये रमायला, पब्लिकमध्ये जायला, सोशल गॅदरिंगमध्ये जायला बिलकुल आवडत नाही. हे त्यांचं एक मोठा आहे. तर त्यामुळं जो प्रकारचा मानसिक गोंधळ आहे, एकलकोंडेपणा आहे, हे जर का देत असेल किंवा तुम्हाला तसं जाणवत असेल तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी ओम नागराजाय नमः या मंत्राचा जप करा. शिवमंदिरामध्ये शिवपिंडीला जशा प्रदक्षिणा घालतात तशा 9 प्रदक्षिणा घाला आणि प्रत्येक फेरीमध्ये हा ओम नागराजाय नमः या मंत्राचा जप करा. दान करताना तुम्ही जी एक आपली धनगरांनी विणलेली घोंगडी असते ना, घोंगडी, त्या घोंगडीचं दान करा. आध्यात्मिक पुस्तकांचं दान करा. आणि <clears throat> जेव्हा तुम्ही ध्यानाला बसाल ना तेव्हा मानस पूजा म्हणतात त्याला, की डोळ्यापुढे तुमच्या एक चित्र नागाची फणी जी आहे ना का महादेवाच्या पिंडीवरची, त्याचं चित्र डोळ्यापुढे आणा आणि त्याच्यावरती तुम्ही मानस पूजा करत आहात असं कल्पना करून जो वरती मंत्र सांगितलाय ओम नागराजाय नमः या मंत्राचा जप करा आणि मानस पूजा करा. शेवटची राशी मीन राशी. <clears throat> मीन राशीच्या सर्व जातकांना आणि 2, 5, 8, 12 या स्थानामध्ये राहू केतू विराजमान असतील तर कालसर्प दोषाची निर्मिती होते. मुळातच मीन राशी ही मोक्षाची राशी आहे. राशी कुंडलीतील आपल्या शेवटची राशी आहे. त्यामुळे मीन राशी जातकांना हा कालसर्प दोष आणि राहू केतूची स्थिती मुळातच भ्रम निर्माण करतो, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उलथापालथी घडवतो. म्हणजे काही वेळेला त्या अतिविश्वास ठेवतात, अंधविश्वास ठेवतात किंवा कम्प्लिटली अपोजिट म्हणजे कम्प्लिटली आपण नास्तिकतेकडे तेच वळतात. आणि शक्यतोवरती असं आता पण पाहण्यात आलेलं आहे की मीन राशी जातकांना फसवणूक सर्वात जास्त होते. मुळात एक तर ती मीन राशी, त्यातून पुन्हा द्विज <coughs> स्वभाव राशी, त्यानंतर गुरुची राशी आणि पुन्हा मोक्षाची राशी. तर ते चटकन लोकांवरती विश्वास ठेवतात, त्यामुळे त्यांना फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते. तर मीन राशी जातकांनी एकतर ते फसवणूक होणार नाही याच्यापासून काळजी घ्यावी. आध्यात्मिक तुमचे जे बिलीफ्स आहेत, तुमचा जो आध्यात्मिक विश्वास आहे तो ना तर अंधविश्वासाकडे जाऊ द्या किंवा कम्प्लिटली नास्तिकतेकडे वळू देऊ नका. एक ज्या काय आध्यात्मिक उलथापालथी होत आहेत किंवा जी काही भ्रमाची परिस्थिती निर्माण होत आहे ना, त्याच्यावरती तुम्ही ताबडतोबीने कंट्रोल करा. तुम्हाला या नागपंचमीच्या दिवशी काय करायचंय तर शिवपिंडीवरती जाऊन पाण्यामध्ये काळे तीळ टाकून दान करा एक तर. दुसरी गोष्ट म्हणजे अभिषेक करा शिवपिंडीवरती किंवा अर्घ्य द्या. ओम श्री ओम श्री अनंताय नागराजाय नमः या मंत्राचा जप करा. दान करताना तुम्ही सुगंधी धूप किंवा जलदान करा. त्याचबरोबर ध्यान धारणा करताना नागपंचमीच्या दिवशी तुम्ही ध्यान धारणा जर का करायला सुरुवात केली ब्रह्ममुहूर्तामध्ये तर तुमचं जो कॉन्सन्ट्रेशन आहे, एकाग्रता आहे ना, ती वाढायस मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे काय होईल ना, तुम्हाला एक प्रकारची आत्मिक शांती लाभायला सुरुवात होईल. मित्रांनो, हे होतं 12च्या 12 राशींकरता नागपंचमीचा मुहूर्त साधून कालसर्प दोषावरती काय करता येईल, काय करावं याचा आढावा घेणारा हा व्हिडिओ होता. मित्रांनो, 29 जुलै 2025 हा नागपंचमीचा दिवस किंवा दरवर्षीच येणारी नागपंचमी किंवा नागपंचमीचा दिवस जो आहे ना, तो आपले अदृश्य अशा कर्मगाठी, प्रारब्ध कर्म, पेंडिंग कर्म, संचित कर्म आणि त्या आपल्या आपण काय म्हणतो त्याला, पूर्वजांनी केलेले किंवा आपण स्वतः केलेले जे काही पापाचरण असतं किंवा अकर्म असतं किंवा चुकीच्या गोष्टी असतात ना, त्यातून मुक्त होण्याकरताचा हा सगळ्यात चांगला मुहूर्त आहे, चांगला दिवस आहे. यामध्ये तुम्हाला मुख्यत्वे करून राहु केतू या छायाग्रहांचा योग आणि तुमच्या आयुष्यामध्ये मग कुठलाही तुमचा टप्पा असो आयुष्याचा, कलह, अंतर्गत वाद, मतभेद, मनभेद किंवा काही भ्रम किंवा काही गैरसमजुती असतील ना, तर त्या विसर्जित करण्याचा हा अतिशय चांगला योग आहे. जेव्हा शिव स्वरूप आणि नागराज एकत्र होतात त्या दिवशी भक्तांना मंत्र, दान आणि ध्यानाने एक चांगल्या प्रकारची मदत होते आणि ह्या पेंडिंग कर्मामधून त्यातून मुक्त होण्याकरता किंवा त्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकण्याकरता मिळालेली ही सुसंधी असते, हे दार उघडलेलं असतं. जर तुमच्या कुंडलीमध्ये 2, 5, 8, 12 या स्थानांमध्ये राहु केतू आहे, तसेच इतर कुठल्याही स्थानांमध्ये राहु केतू असतील आणि वरती जे सांगितलेले उपाय आहेत त्यातला एखादा जरी उपाय तुम्ही केला, एखादा जरी दान केलं, एखादी जरी ध्यानधारणा सुरुवात केली किंवा मी जे छोटे छोटे काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे हे सांगितलं, त्याचं जर का अवलोकन केलं आणि तुमच्या आयुष्यात जर का अनुसरण केलं तर निश्चितपणे आयुष्य बदलणारा मार्ग दाखवू शकतो, दाखवता येतो किंवा होते. मित्रांनो, हे नागपंचमी तुम्हा सर्वांनाच एक प्रकारची तुमच्या पेंडिंग कर्मामधून, प्रारब्ध कर्मामधून, संचित कर्मामधून मुक्तता मिळवण्याकरता किंवा मुक्त होण्याकरता टाकलेलं पुढचं पाऊल ठरू द्या, ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि मी ह्या व्हिडिओच्या द्वारे जे सांगितलेले उपाय आहेत, जे सांगितलेली क्रिया आहे किंवा जे सांगितलेले उपासना आहे याचं अनुसरण तुम्ही कराल ही आशा व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांना माझा हा छोटासा प्रयत्न पसंतीस पडला असेल, आवडला असेल तर नक्की या माझ्या व्हिडिओला लाईक करा, Subscribe करा, शेअर करा. आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि Subscribe करायला सांगा. आणि मुख्यत्वे करून ज्या तुमच्या मित्रमंडळींच्या आयुष्यामध्ये वरती सांगितलेल्यापैकी कुठले काही तुम्हाला दोष आढळत असतील, त्रास आढळत असतील, अडथळे आढळत असतील तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करून या प्रकारचे उपाय, उपासना, आराधना, काही नाही तर ओम नमः शिवायचा जप तरी करायला सांगा. मित्रांनो, धन्यवाद.